स्वामींचा नरसिंह अवतार. कुलकर्णी नावाच्या एका गृहस्थाला सावकाराचे फार कर्ज झाले होते. शेतातलं सर्व धान्य देऊन सुद्धा जेमतेम कर्जाचं व्याज निघत होतं. कुलकर्णाची आरती नावाची मुलगी स्वामींची निस्सीम भक्त होती. एकदा देवळात जाताना कुलकर्ण्यांना काटा रुततो. तितक्यात सावकार तिथे येऊन त्यांना नाही नाही ते बोलतो. त्यांना देव मार्गाहून परावृत्त करतो. जाता जाता सावकाराला धनाची पिशवी सापडते. कुलकर्णी मनात म्हणतात, देवा, हा काय तुझा न्याय आहे? तुझ्या नियमांची भक्ती करणाऱ्यांच्या पायात तू काटा रुतवतो आणि सावकारासारख्या उन्मत्त लोकांना धन देतो. व्याज न मिळाल्यामुळे सावकार कुलकर्ण्यांच्या घरी येऊन सर्व धान्याचे पोते उचलतो. तेव्हा आरती व त्यांचा विवाद होतो. कुलकर्णी आरतीच्या वतीने क्षमा मागतो. कामांध सावकार आरतीला आपल्या घरी एक दिवसासाठी पाठवायच्या अटीवर पूर्ण कर्जमाफीची लालूच देतो. आरती संतापून म्हणते, स्वामींच्या भक्तांना छळणाऱ्यांना स्वामी कधीच क्षमा करणार नाही. सावकार उद्याच तुझ्या घरादारावर जप्ती आणतो अशी धमकी देऊन जातो. व्याज फेडायला आरती आपल्या लग्नासाठी जमवलेलं धन जमिनीतनं उरकण काढते. तितक्यात सावकारांचा पाठवलेला गुंड परशा येऊन धन हिसकावून घेतो आणि आरतीला उचलून सावकाराकडे न्यायला लावतो. तितक्यात स्वामी येतात. स्वामी म्हणतात, परशा, ठेव तिला खाली. परशा नकार देतो. स्वामी त्याला रोखून बघतात. स्वामींच्या तीक्ष्ण दृष्टीमुळे परशा आरतीला खाली ठेवतो. स्वामी म्हणतात, परशा, एवढे पाप तू कुठे फेडणार आहेस? अरे, याचे फळ भोगावेच लागेल. अज्ञ परशा म्हणतो, का? काय होणार मला? मला काहीही होणार नाही. स्वामी म्हणतात, असं? मग चल आमच्या बरोबर, आम्ही दाखवतो काय होणार ते. स्वामी परशाला घेऊन अंतर्ध्यान होतात. स्वामी आणि परशा एका जागेवर येऊन पोहोचतात. तिथे एक हात पायांनी लाचार माणूस जमिनीवर पडलेला असतो. त्याला नीट बोलता सुद्धा येत नसतं. लोक जनावरांना अन्न देतात पण त्याला देत नाही. शेवटी जनावरांनी सोडलेलं अन्न तो वेचून खातो. स्वामी म्हणतात, ओळख याला, हा कोण आहे? परशा म्हणतो, अरे बापरे, हा तर मीच आहे. स्वामी म्हणतात, अरे असे गोर गरिबांवर अत्याचार करणारा तर असाच जनावरांहून वाईट जन्म घेईल. परशा, माझं चुकलं.
पण आता मी काय करू? स्वामी, मला या अवस्थेपासून वाचवा. स्वामी म्हणतात, अरे पाप करणं फार सोपं असतं, पण निस्तरणं तेवढंच कठीण असतं. अजूनही काही हाताबाहेर गेलेलं नाही आहे. उरलेलं आयुष्य ईश्वराच्या नामस्मरणात घाल आणि आपले पाप नष्ट कर. अरे देवांच्या नामात फार मोठी ताकद असते. वाल्यांचा वाल्मिकी झाला आहे हे विसरू नको. मात्र प्रयत्न तेवढेच सचोटीचे असायला हवे. आणखी नवीन पाप करू नको. सत्कर्म कर. अडलेल्या नडलेल्यांची मदत कर. परशा होकार देतो आणि कुलकर्ण्यांचं धन परत करतो. पाहिलं, सत्कर्म म्हणून सावकाराला समज देतो, पण सावकार काही जुमानत नाही. सावकार कुलकर्ण्यांच्या घरावर जप्ती आणतो. सर्व कुलकर्णी घराबाहेर हकलले जातात. सावकार आरतीला हिनवतो, कुठे आहे तुझा स्वामी? आता का नाही आला? भक्त संकटात असले तरी कुठे आहे? डोक्यावर इतकं मोठं संकट असताना सुद्धा आरती ठामपणे म्हणते, स्वामी चराचरात व्याप्त आहेत, ते नक्कीच आमच्या मदतीस धावून येतील. सावकार थट्टा करतो, स्वामी आत घरात तर दडून नाही बसले ना? आता जाऊन बघतो. सावकार घरात प्रवेश करतो. तो आत गेल्याबरोबर दार आपोआप बंद होतं. एक कडक आवाज ऐकू येतो, आम्हाला पाहायला आला ना रे सावकार? सावकार दचकतो. आवाजाच्या दिशेला जाऊन बघतो तर काय, साक्षात नरसिंह समोर उभे असतात. सिंहमुख, हाताचे क्षीण नख, हृदयाला ठोके पडेल अशा व्याघ्र डरकाळ्या सावकारांची तर घाबरगुंडीच उडते. तो नरसिंह देव म्हणून पाया पडतो. नरसिंह म्हणतात, अरे आपल्या मुलीच्या वयाच्या मुलीवर आपली वाईट नजर टाकतो, गोरगरिबांना छळतो, त्यांच्यावर अत्याचार करतो. अरे अडकलेल्या नडलेल्यांची मदत कर, तू त्यांचं भलं कर. असे लोक असलेले काही फायदा नाही, नसलेले सुद्धा हिरावून घेऊ नकोस. सावकार शरणागती पत्करतो. नरसिंहाच्या जागी स्वामी दिसतात. सावकार स्वामींची क्षमा मागतो. स्वामी आरतीला हाक मारतात, आरती, आम्हाला हाक मारत होती ना, बघ आम्ही तुझ्या घरी आलो आहे. सर्व कुलकर्णी घरात प्रवेश करतात. स्वामी म्हणतात, आरती, तुझ्या निस्सीम भक्तीमुळे आम्हाला यावं लागलं. अरे डोक्यावर इतकं मोठं संकट असतानाही तुझ्या अनन्य भक्तीत लेश मात्रही अंतर आलं नाही. आम्हाला तर येणं भागच होतं. अरे जेव्हा जेव्हा हिरण्यकश्यप जन्म घेणार तेव्हा आम्ही कोणाच्या ना कोणाच्या रूपात भक्ताच्या रक्षणाकरता प्रकट होणार. सावकार कुलकर्ण्यांचं कर्ज माफ करून क्षमा मागतो. स्वामी म्हणतात, कुलकर्ण्या, तुझ्या मनात शंका होती ना की देव अन्याय करणाऱ्यांनाच मदत करतो आणि सज्जनाला त्रास का देतो? कुलकर्णी उशाळतात. स्वामी म्हणतात, अरे तुम्ही सर्व फक्त याच जन्माचा विचार करता. अरे मनुष्याला आपल्या मागच्या सर्व जन्माचे कर्म भोगावेच लागतात. भगवंत कधीही अन्यायी नसतो. कुलकर्णी गहीवरून होकार देतो.